मंगलम भगवान विष्णू मंगलम गरुडध्वज मंगलम पुंडरीकाक्ष मंगलायतनो हरिः. सेवे लागी सेवक झालो तुमच्या लागलो निजचरणा, आहो स्वामी तुकया देवा यावरी न करावा अभेर. अलंकापुरी रम्य सिंहासनस्थं पदं भोज तेजस्वती प्रदेशं विधीन्द्राय देवं सदा स्तूयमानं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्. रामाय रामभद्राय रामचंद्राय वेदसे रघुनाथाय नाथाय सीताय पतये नमः. एकं शास्त्रं देवकी पुत्र गीतम एको देवो देवकी पुत्र एव एको मंत्रस्य तस्य नामानि यानि कर्माप्येकं तस्य देवस्य सेवा. अशा भगवान श्रीकृष्णाच्या चरणकमलांना साष्टांग दंडवत करून आज आपण या श्रीमद् भगवद्गीतेच्या द्वितीय सत्राला सुरुवात करणार आहोत. काल आपण पाहिलं की भगवान परमात्म्याच्या या उपस्थितीमध्ये असणाऱ्या कुरुक्षेत्रामध्ये काय घडतंय असा प्रश्न विचारलेला आहे या धृतराष्ट्राने, आणि संजय त्यावर उत्तर देत असताना काय सांगतोय की हा जो दुर्योधन आहे हा आचार्यांपाशी आलेला आहे आणि त्या संपूर्ण आपल्या बरोबर आणि पांडवांबरोबर युद्ध करणारी मंडळी कशी आहेत त्याचं सुंदर असं वर्णन केलेलं आहे. हा आधी पांडवांच्या बाजूच्या योद्ध्यांचं वर्णन करत असताना म्हणतायत की बाबा कसे आहेत ते, अत्र शूरा महिश्वासा भीमार्जुन समायुधी युयुधानो विराटस्य द्रुपदस्य महारथः धृष्टकेतुस्य कितानः काशीराजस्य वीर्यवान पुरुजित कुंतीभोजस्य शैवस्य नरपुंगवः युद्धामन्युष्य विक्रांत उत्तमोजास्य वीर्यवान सुभद्रो द्रौपदेयास्य सर्वेव महारथः. अशा पांडवांच्या बाजूने युद्ध करणाऱ्या सगळ्या महारथांचं वर्णन केलं. आणि मग हा जो दुर्योधन आहे तो दुर्योधन आपल्या आचार्यांना आपल्या बाजूने कोण कोण युद्ध करत आहे ते सांगितलेलं आहे की अस्माकं तो विशिष्टा एतान्नि बोध द्विजोत्तम नायका मम सैन्यर्थ संज्ञार्थम तान ब्रवीमि. ते कसे आहेत ते त्यांचंही वर्णन केलेलं आहे. अन्येच बहव शूरा मदर्थे त्यक्त जीविता नाना शस्त्र प्रहरणा सर्वे युद्ध विशारदा. युद्धाबरोबर आपल्याबरोबर युद्ध करणारे मंडळी कोण आहेत त्याचं वर्णन करत असताना ज्ञानोबारायांनी सुंदर दाखले दिलेले आहेत. भीष्माचार्य हे कृपाचार्य, द्रोणाचार्य, कर्ण ही सगळी मंडळी आपल्या बाजूने युद्ध करणारी आहेत. यात काही काळजी करायचं काही कारण नाही, कारण भीमाचं बल हे पर्याप्त अपर्याप्त आहे, पण भीष्माचं बल हे पर्याप्त आहे. अपर्याप्त म्हणजे संकोचित आणि पर्याप्त म्हणजे पुरेसं.
अपर्याप्त म्हणजे युद्धाला विजयी नेण्यापर्यंतचं सामर्थ्य भीमामध्ये नाही, पण याला विजयापर्यंत पोहोचवण्याचं सामर्थ्य कोणामध्ये आहे? भीष्मापर्यंत आहे. असं तुलनात्मक दर्शन सुद्धा मांडलेलं आहे या 10व्या श्लोकामध्ये. तर ह्या भीष्माचं पात्र फार महत्वाचं आहे ह्या महाभारतामध्ये. काय भीष्माची कौशल्यता आहे? त्या ज्ञानोबाराय त्या भीष्माचा विषयी त्याची विशेषता सांगण्यासाठी एक ओवी खर्च करतात. ज्ञानोबाराय म्हणतायत, हा भीष्म गंगानंदनू, गंगेचा पुत्र असणारा हा भीष्म आहे. तो कसा आहे? तो प्रत्यक्ष प्रताप तेज भानू, हा रिपुगजू पंचाननु कर्णवीरू. म्हणजे हा भीष्म कसा आहे? तो प्रत्यक्ष कसा आहे? प्रताप तेज भानू. आल्या लक्षात? प्रताप तेज, प्रतापाचाच सूर्य असा हा भीष्म आहे. आणि जर कर्णाविषयी वर्णन करायचं झालं तर मदमस्त पंचानन असणाऱ्या गजांचा गजपती जो असतो तो गजपती जितका बलाढ्य आणि ताकदवर असतो तितकाच हा कर्ण काय आहे? ताकदवर आहे, सशक्त आहे, सामर्थ्यवान आहे, वीर्यवान आहे. आणि असं वर्णन केल्यानंतर कृपाचार्यांचं आणि द्रोणाचार्यांचं वर्णन करत असताना ज्ञानोबारायांनी एक ओवी खर्च केली. ज्ञानोबाराय म्हणतात की या एकाकेची व्यापारे मनोव्यापारे हे विश्वची होय संहरे, हा कृपाचार्य न पुरे एकलाची. हा कृपाचार्याचं वर्णन केलं तर हा एकटा कृपाचार्याने जरी ठरवलं ना ह्या महाभारताला आपल्या बाजूने विजयश्री प्राप्त करून द्यावी, तर एकटा कृपाचार्यामध्ये एवढं सामर्थ्य आहे की ते आपल्याला विजयश्री प्राप्त करून देऊ शकतात. असे एक एकाच्याने मनव्यापारे, असे असे एका एक असे योद्धे आहेत. हे तर फक्त एकाचं उदाहरण तुम्हाला सांगितलंय. त्याच ताकदीचे भीष्म आहे, त्याच ताकदीचा कर्ण आहे, त्याच तारखेचे तुम्ही आहात, त्याच ताकदीचे कृपाचार्य आहेत. अशी सर्व बलाढ्य मंडळी आपल्या बाजूने युद्ध करतायत आणि म्हणून आपल्या बाजूने विजयश्री प्राप्त होईल यात मला शंका वाटत नाही, कारण तुम्ही आहात ना. तुमच्यासारखे अन्येच बहव शूरा मदर्थे त्यक्त जीविता. आणि ते योद्ध्यांची विशेषता असे अनेक भरपूर आहेत आणि त्यांची विशेषता काय आहे? माझ्यासाठी जीव द्यायला तयार आहेत. माझ्यासाठी ज्याप्रमाणे ज्ञानोबाराय म्हणतात की ती पतिव्रता जी असते ना, ती पतिव्रता ज्याप्रमाणे पती सोडून कोणाचंही चिंतन करत नाही, पतीसाठी जीव प्राण ओवाळून टाकते, त्या पद्धतीने माझे हे जे योद्धे आहेत माझ्यावर काय करतायत? स्नेह करतायत, प्रेम करतायत. कशा पद्धतीने करतायत का त्याचं वर्णन करत असताना ज्ञानोबाराय म्हणतात पा, पतिव्रतेचे हृदय जैसे पती वाचून न स्पर्शे, मी सर्वथा या तैसे सुभटांशी. ज्या पद्धतीने पतिव्रतेचं हृदय असतं ते पती वाचून कोणालाही स्पर्श करीत नाही, तिच्या हृदयात सुद्धा पती वाचून दुसऱ्या कोणाचा विचार येत नाही. त्या पद्धतीने आपल्या बाजूने अस्माकम, आपल्या बाजूने युद्ध करणारी जी सगळी मंडळी आहेत त्यांच्या मनात स्वप्नात सुद्धा असा विचार करत नाही की कौरवांना सोडावं आणि पांडवांच्या बाजूने युद्ध करावं. अशी निष्ठावान मंडळी, अशी ही एकविध मंडळी आपल्या बरोबर युद्ध करणारे आहेत. असं म्हटल्यानंतर पुढे मात्र 11व्या श्लोकापासून आपण आता इथे पुढे सुरुवात करतोय. कारण भीष्माचं आणि भीमाचं तुलनात्मक दर्शन 10व्या श्लोकामध्ये झालं आणि 11व्या श्लोकामध्ये श्रीमद भगवतकार काय सांगतायत ते पहा. अयनेषु च सर्वेषु यथा भागमवस्थिता भीष्ममेवाभिरक्षन्तु भवन्त सर्व एव हि. अयनेषु च सर्वेषु यथा भागमवस्थिताः. आलं लक्षात. आणि मग त्या ठिकाणी तो भीष्म त्या द्रोणाचार्यांना काय म्हणू लागलेला आहे, तर म्हणतोय ऐका सगळे मंडळी ऐका, इथं उपस्थित सगळ्या सगळ्या मंडळींनी सज्ज व्हा. हा यथा भागमवस्थिताः, सगळ्यांनी सज्ज व्हा आणि काय करा, भीष्म एव भिरक्षंतु, भीष्म ह्या भीष्माला फक्त भीष्माचं संरक्षण करा, फक्त भीष्माचं संरक्षण ह्यासाठी करा कारण दुर्योधन हा कपटी आहे. तो विचार असा करतोय की जर द्रोणाचार्यांना सेनापती पद दिलेलं आहे तर कदाचित भीष्म रागावतील आणि भीष्म रागावले तर युद्धामध्ये विजय आपला होणार नाही. म्हणून आता द्रोणाचार्यांची अहंकाराची तृप्ती व्हावी, द्रोणाचार्यांची स्तुती झाल्यानंतर मग भीष्माची थोडी स्तुती करूया जेणेकरून पूर्ण ताकदीने भीष्म सुद्धा युद्ध करतील. या कपट भावनेने वरपंगी वास्तविक दुर्योधनाच्या अंतःकरणामध्ये कृपाचार्य, द्रोणाचार्य, भीष्माचार्यांविषयी फार आदर नव्हता आणि जर असा आदर खरोखर असता तर भर सभेमध्ये या रजस्वला अवस्थेत असलेल्या द्रौपदीचं वस्त्राहरण करण्याचं धाडस या सगळ्या कौरवांनी केलं नसतं, कारण त्या सभेमध्ये स्वतः भीष्माचार्य सुद्धा बसलेले होते. म्हणून हा जो आदर आहे हा आदर खोटा आहे. काही स्वार्थ भावनेने काहीतरी मिळावं, काहीतरी प्राप्त करावं, काहीतरी यांच्याकडून साधून घ्यावं याकरिता हा आहे. आणि म्हणून या ठिकाणी सगळ्या सैन्यांना उद्दिष्ट करून म्हटलेलं आहे या दुर्योधनाने की ऐका, भीष्म एव भिरक्षंतु, एव म्हणजे फक्त, फक्त भीष्माचं संरक्षण करा, फक्त एव म्हणजे त्याच्या अवतीभोवती लक्ष ठेवा, कदाचित हे पांडव येतील आणि भीष्मावर काय करतील, हल्ला चढवतील किंबहुना भीष्माला आपल्या बाजूने वळवून घेतील, म्हणून त्यांच्याकडे लक्ष ठेवा. आलं लक्षात? भवंत सर्व एव, ही सगळ्या मंडळींना तुम्हाला काय आहे, सूचना आहे. आणि असं म्हटल्यानंतर मग मात्र रामकृष्णारी, असं मग म्हटल्यानंतर मग मात्र त्या ठिकाणी सज्जना हो, हे सगळं भीष्माचे या दुर्योधनाचे वाक्य ऐकल्यानंतर भीष्माचार्यांनी आणि अवतीभोवतीच्या सगळे मंडळींनी स्मित हास्य केलेलं आहे. आणि ही सगळी मंडळी युद्धासाठी तयार आहे, उद्युक्त आहेत हे पाहून स्वतः या ठिकाणी दुर्योधनाला सुद्धा आनंद झालेला आहे. 11वा श्लोक झालेला आहे. 12व्या श्लोकाचं चिंतन करत असताना असं म्हणतात, तस्य संज नयन हर्षम कुरु वृद्ध पितामह सिंहनादम विनोद्योशै शंखम दद्मो प्रतापवान. आणि मग मात्र त्या ठिकाणी काय केलेलं आहे, तस्य संजनयन हर्षम, त्याच्या अंतःकरणामध्ये हर्ष निर्माण झालेला आहे. कुरुवृद्ध, कुरु कुलातले वृद्ध मंडळी जे आहेत त्यांना प्रसन्नता वाटलेली आहे. पितामहांना अर्थात भीष्माचार्यांना प्रसन्नता झालेली आहे. आणि मग सिंहनादम विनोद्योशय शंखम दद्मो प्रतापवान, आणि मग सर्वांनी सिंहनाद केलेला आहे, गर्जना केलेली आहे. सिंहनाद कशाला म्हणतात की ज्या युद्धभूमीवर सगळी मंडळी युद्धाच्या ठिकाणी एकत्रित झाल्यानंतर ज्या नादाने, ज्या ज्या गर्जनेने स्फूर्ती निर्माण होते, युद्धाची इच्छा निर्माण होते, एक नवं चैतन्य जागृत होतं, त्याला सिंहनाद असे म्हणतात. उदाहरणार्थ छत्रपतींच्या कालावधीमध्ये चित्रपटांमध्ये युद्धभूमीत सगळे मावळे एकत्र झाल्यानंतर तुम्ही पाहिलं असाल की हर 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 महादेव अशी शिवगर्जना करतात. छत्रपती शिवाजी महाराज की जय. हे सिंहनाद आहे की ज्यांचा उच्चार केल्यानंतर आपल्या धमन्यांमध्ये वाहणारं जे रक्त आहे ते तळपतं आणि युद्धासाठी आपण उद्युक्त होतो, असे सिंहनाद होऊ लागलेला आहे. आणि सिंहनाद शंखम ददमो प्रतापवान असं शंख वाजवू लागलेला आहे. आता कोणी कोणी कोणता कोणता शंख वाजवलेला आहे याचं चिंतन करायला सुरुवात केलेली आहे. आता 13वा श्लोक आहे, त्याच्यामध्ये कोणी कोणी कोणता कोणता श्लोक शंख वाजवला, काय काय वाद्य वाजवली, काय काय वाद्य वाजवू लागली याचं चिंतन होऊ लागलेलं आहे. व्यास ऋषी सांगतात, ततः शंकाश्च भैर्यस्य पदवानख गोमुखाः सहसैवाभ्यहन्यन्तः सशब्दस्तु मूलो भवत. वाचत असताना तुम्ही कसं वाचाल? ततः शंकाश्च भैर्यस्य पनवानख गोमुखः सहसैवाभ्यहन्यन्तः सशब्दोस्तु मूलो भवत. अशा पद्धतीने तुम्ही काय करायचंय, वाचायचंय. अनुष्टुप छंदाच्या पद्धतीने उच्चारण ज्या पद्धतीने करायचं आहे. आता काय काय या श्लोकामध्ये वर्णन केलेलं आहे? ततः म्हणजे त्या ठिकाणी, शंखाश्च, हा शंख आदी शब्द वापरायचा असेल आणि शब्द वापरायचा असेल तर संस्कृतमध्ये त्या ठिकाणी च शब्दाची उपयुक्त वापर केला जातो. म्हणून शंख आणि काही पनवानक गोमुखः सहसैवाभ्यहन्यन्तः सशब्दोस्तु मूलो भवत, म्हणजे त्या युद्धभूमीवर सगळ्यांना स्फूर्ती आलेली आहे आणि सगळ्यांनी तो शंखनाद आणि तालवाद्य अशी ज्याने युद्ध होण्यापूर्वी युद्धाचं वातावरण निर्माण होईल असे वाद्य वाजवू लागलेले आहेत. उदाहरणार्थ नरशिंग वाजवलेलं आहे. नरशिंग म्हणजे काय, गोमुख म्हणजे काय की गायींच्या किंवा म्हशींच्या अशी मोठमोठी जी शिंग आहेत ती शिंग वाजवायला सुरुवात केलेली आहे. ढोल वाजू लागलेले आहेत, नगाडे वाजू लागलेले आहेत आणि शंख वाजू लागलेले आहेत. असे विविध प्रकारचे वाद्य त्या ठिकाणी काय होऊ लागलेले आहेत, वाजू लागलेले आहेत. आता पुढे काय होऊ लागलेलं आहे त्याचं वर्णन करत असताना म्हणतात, ततश्वेतैर्हयैर्युक्तै महती संद्यन स्थितो माधव पांडवश्चैव दिव्यो शंखो प्रदत्मतु. तथा श्वेतैर्हयैर्युक्ते महती स्यंदन स्थितो. आणि मग त्या ठिकाणी ही सगळी मंडळी ज्यावेळेस शंख वाजवू लागली, नगाडे वाजवू लागली, नरशिंग वाजवू लागली, हे पाहिल्यानंतर मात्र काय झालेलं आहे, आनंद झालेला आहे. कुणाला आनंद झालेला आहे? दोन्ही व्यक्तीच्या युद्धाचे जे वीर पुरुष आहे त्यांना आनंद झालाय की होय, आता ज्या कामासाठी आलेलो आपण आहोत, ज्या युद्धासाठी आपण आलेलो आहोत, ते युद्धाला आता आपण काय होऊया, प्रवृत्त होऊया. आलं लक्षात? हा, म्हणून.
समोरच्या बाजूनी ही सगळी मंडळी जर युद्ध करत आहेत असं पाहिलं, या युद्धासाठी शंख ढोल नगाडे वाजत आहे ते पाहिल्यानंतर माधव पांडवशैव, माधवानी अर्थात भगवान योगेश्वराने आणि पांडव म्हणजे पाची पांडवाने अर्जुनाने त्यांनी सुद्धा काय केलेलं आहे, दिव्यम शंखो प्रदत्मतु, आला लक्षात, दिव्य शंख वाजवायला सुरुवात केलेली आहे. या ठिकाणी आता कोणी कोणी कोणकोणते शंख वाजवायला सुरुवात केलेली आहे याचं वर्णन करायला सुरुवात केलेली आहे. पांचजन्यम ऋषिकेशो देवदत्तम धनंजय पौंड्रम दद्मो महाशंकम भीमकर्म वृकोदर. पांचजन्यम ऋषिकेशो, आलं लक्षात. आणि पांचजन्य नावाचा जो शंख आहे तो भगवान परमात्म्याने घेतलेला आहे आणि तो मोठाच्या मोठा असा बलाढ्य आणि शंख काय केलेला आहे, ऋषिकेश नाम भगवान परमात्म्याने तो वाजवलेला आहे. आणि देवदत्त नावाचा जो शंख आहे तो कुणी वाजवलेला आहे तर आपल्या ह्या धनंजय असणाऱ्या अर्थात भगवंताचा लाडका भक्त असा असणारा पार्थ अर्जुन, या अर्जुनाने देवदत्त नावाचा शंख वाजवलेला आहे. आणि भीमाने मात्र मात्र पौंड्र नावाचा शंख काय केलेला आहे, भीमाने वाजवलेला आहे. पौंड्रम ददमो महाशंखम, महाशंख असणारा पौंड्र शंख तो भीमकर्म वृकोदर ह्या भीमाने काय केलेला आहे, वाजवलेला आहे. 16व्या श्लोकामध्ये अजून काय झालेलं आहे ते पहा. अनंत विजयम राजा कुंतीपुत्र युधिष्ठिर नकुलः सहदेवस्य सुघोषो मणिपुष्पको. अनंत विजय नावाचा जो शंख आहे तो या युधिष्ठिराने काय केलेला आहे, राजा म्हणजे या ठिकाणी पांडवांचा जो राजा आहे युधिष्ठिर याने तो वाजवलेला आहे. आणि मणिपुष्पक आणि सुघोष नावाचा जो शंख आहे हे दोन शंख नकुल आणि सहदेवांनी काय केलेले आहेत, वाजवलेले आहेत. काशस्य परमेश्वासः शिखंडे च महारथ दृष्टद्युम्नो विराटस्य सात्यकिश्च पराजितः द्रुपदो द्रौपदेयाश्च सर्वशः पृथिवीपते सौभद्रस्य महाबाहु शंखम दद्मु पृथक पृथक. मग या ठिकाणी काशी राजा आहे, शिखंडी आहे, दृष्टद्युम्न आहे, विराट आहे, सात्यकी आहे, द्रुपदाचे पाचही पुत्र या ठिकाणी आहेत. आणि यांनी काय केलेलं आहे, शंखम दद्मु पृथक पृथक, 16 आणि 17व्या श्लोकात या सगळ्या महारथींचं वर्णन आहे आणि वेगवेगळ्या शंखांचं यांनी काय केलेलं आहे, वादन केलेलं आहे, वाजवलेले आहेत ते शंख. शंख वाजवणं म्हणजे काय, युद्धाला प्रारंभ करणं आहे. शंख वाजवणं म्हणजे काय, एक आगाज है युद्ध का. आलं लक्षात? युद्धाची सुरुवात आहे, बिगिनिंग आहे. आलं लक्षात? आणि मग या ठिकाणी 19व्या श्लोकामध्ये वर्णन करतात, सघोषो धार्तराष्ट्राणाम हृदयानि व्यदारयत नभश्च पृथिवीं चैव तुमुलो व्यनुनादयन्. और उस भयानक शब्दों के आकाश में पृथ्वी को गुंजार हुआ. आलं लक्षात? आणि अशा पद्धतीने सघोषो धार्तराष्ट्राणाम असा सगळा जयघोष, शंखनाद आणि ढोल ताशे नगाड्यांचा आवाज आल्यानंतर कौरवांच्या बाजूने युद्ध करणाऱ्या जे धीर नसणारे जे योद्धे होते त्यांच्या योद्ध्यांच्या हृदयामध्ये काय, छातीमध्ये काय भरलेली आहे, धडकी भरलेली आहे. एवढं भयासूर वातावरण या कुरुक्षेत्रामध्ये, या धर्मक्षेत्रामध्ये झालेलं आहे. अथ व्यवस्थितां दृष्ट्वा धार्तराष्ट्रान् कपिध्वज प्रवृत्ते शस्त्र संपाते धनुरुद्यम्य पांडव हृषीकेशं तदा वाक्य मिदमाह महीपते. अर्जुन उवाच सैनयोरुभयोर्मध्ये रथं स्थापय मेच्युत. आणि मग मात्र या ठिकाणी राजा अर्थात हा अर्जुन आणि कपिध्वज असणारा हा अर्जुन, या अर्जुनाने संपूर्ण सैन्याचं अवलोकन केलेलं आहे, सगळ्यांना पाहिलेलं आहे. आणि दृष्टिक्षेप केल्यानंतर ऋषिकेशम तदा वाक्य, अर्जुन सर्वप्रथम या ठिकाणी भगवान परमात्म्याला म्हणू लागलेला आहे, हे महिपते, हे भगवंता, हे ऋषिकेशा, काय कर तू, तू काय कर, सैनयोरुभयोर मध्ये रथम स्थापय मेच्युत. हे अच्युत, सैनयोर उभयोर मध्ये रथम स्थापय, हे अच्युता, या दोन्ही सैन्यांच्या मध्यभागी माझा रथ काय कर, तू काय कर, स्थापित कर. आलं लक्षात? आणि तो रथ एकदा स्थापित केल्यानंतर मला कळेल की माझ्या बरोबर पुन्हा मला कोणा कोणाबरोबर युद्ध करावं लागणार आहे. आलं लक्षात? रथम स्थापय मेच्युत. आणि सज्जना हो, या रथाचं वर्णन करायला ज्ञानोबारायांना खूप आवडलेलं आहे. मी तुम्हाला सांगितलं ना, ज्या ज्या वेळेस मिळेल, शक्य होईल त्या त्या वेळेस तुम्हाला ज्ञानेश्वरीचे जे महत्वाचे दाखले आहेत ते मी दाखवायला सांगण्याचा काय करेल, प्रयत्न करेल. त्या रथाचं वर्णन करत असताना ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की तो रथ कसा आहे, काय विशेषता आहे त्या रथाची, तर तो रथ साधारण नाही, कारण त्या रथाच्या त्या रथाच्या ध्वजावर साक्षात कोण आहे? भगवान शंकराचा अवतार असणारे मारुतीराय हे काय आहेत? ते त्या रथावर आहेत. हा, आणि त्याच्यासाठी खर्च करत असताना ज्ञानोबाराय म्हणतात, ध्वजस्तंभावरी वानरू तो प्रत्यक्ष तो मूर्तिमंत शंकरू. तो रथ कसा आहे ज्ञानोबाराय वर्णन करतात. ज्ञानोबाराय म्हणतात, जेच अश्ववाहकू आपण वैकुंठीचा राणा जाण, तया रथाचे गुण काय वर्णू. त्या रथाचं मी काय गुण वर्णन करू, ज्या रथावर स्वतः भगवान परमात्मा बसलेले आणि अर्जुन हा रथाला सारथ्य पण करणाऱ्या भगवान परमात्म्याला म्हणतोय, हे पार्थ, हे अच्युतः सैनय उभयोर मध्ये रथम स्थापय. ह्या दोन्ही योद्ध्यांच्या मध्ये आपल्याला त्या ठिकाणी ते रथ स्थापित कर. त्या रथाच वर्णन ज्ञानोबाराय म्हणतात, त्या रथाचे गुण काय वर्णू, त्या रथाचं काय गुण वर्णन करावं. खरं सांगू का, तो रथ कसा आहे. आणि मग ध्वजस्तंभावरी वानरू तो मूर्तिमंत शंकरू सारथी शारंगधरू अर्जुनेसी. तो जो रथ आहे त्या रथावर एक ध्वज आहे आणि त्या ध्वजावर मारुतीराय बसलेले आहेत. आलं लक्षात? तो मूर्तिमंत शंकरू, तो मारुतीराय म्हणजे काय, ध्वजस्तंभावरी जो वानरू आहे, तो जो वानर आहे तो वानर म्हणजे हनुमंतराय आहेत. आणि त्या हनुमंतराय कशाचे अवतार आहेत? तो मूर्तिमंत शंकरू. असा हा रथाचं सारथ्यपण सारथी शारंग धरू अर्जुनेश, असा शारंगधर असणारा, असा ऋषिकेश असणारा, असा अच्युत असणारा भगवान परमात्मा त्या रथाचं काय करतोय? सारथ्यपण करतोय. आणि ह्याच आशयाचं चिंतन करण्यासाठी कालही आपण एक ओवी प्रवचनाकरता कालच्या प्रवचनामध्ये खर्च केली, ती म्हणजे देखा नवलतया प्रभूचे अद्भुत प्रेम भक्ताचे ते सारथ्यपण पार्थाचे करीत असे. आणि मग त्या रथावर बसलेल्या अर्जुनाचं कौतुक करत असताना ज्ञानोबाराय म्हणतात, पहा देखा नवलतया प्रभूचे, किती नवल आहे, किती नवल आहे की एवढा मोठा भगवान परमात्मा त्या अर्जुनाचं सारथ्यपण करतो. किती या भक्तावर या भगवंताचं प्रेम असेल, आलं लक्षात, किती प्रेम करत असेल, अनन्य साधारण प्रेम करतो भगवान परमात्मा. खरं सांगू का, जीव जितका देवावर प्रेम करत नाही ना, त्यापेक्षा भगवान परमात्मा जीवावर काय करत असतो, प्रेम करत असतो. ज्ञानोबाराय म्हणतात, देखा नवलतया प्रभूचे अद्भुत प्रेम भक्ताचे ते सारथ्यपण पार्थाचे करीत असे. असा भगवान परमात्मा सारथ्यपण केलेला आहे. आता मुळात सारथी पण केलाय म्हणजे नक्की काय करतोय, काय नवल आहे, तर नवलाचं अजून एक वर्णन करताय, त्याचं विश्लेषण करतायत. पायकू पाठीशी घातला, आपण पुढा राहिला, तेने पांचजन्य आस्फुरिला अवळीला. हा काय विशेषता आहे? पायकू पाठीशी घातला, आपला जो पायक आहे, पाईक आहे, आपला जो वत्स आहे, आपला जो भक्त आहे, त्याला पाठीमागं घातलेला आहे आणि स्वतः मात्र संकटांच्या समोर उभा राहिलेला आहे. कारण सारथी हा पुढा असतो आणि सारथ्य करणारा तो काय असतो, मागे असतो. रथावर बसलेला मागे आणि सारथी पुढे. इथं सारथी भगवान परमात्मा असल्यामुळे आणि युद्धाचं मोठं संकट असल्यामुळे पुढे पुढे भीष्माचार्य आहेत, द्रोणाचार्य आहेत, कृपाचार्य, एक एकाचे मनोव्यापार हे विश्वचे होय संहारे असे योद्धे समोर असल्यामुळं अर्जुन त्याचा सामना करू शकत नाही, म्हणून भगवान परमात्मा पुढे थांबलेला आहे. संकटांच्या पुढे भगवान परमात्मा आहे आणि भक्ताला पाठीमागं घेतलेला आहे. आणि म्हणून तुकोबाराय म्हणतात की मागे पुढे उभा राहे सांभाळीत, आलिया आघात निवाराया. असा भगवान परमात्मा आणि सारथी पण केलेला आहे. असा हा भगवान परमात्मा तुमचं आमचं रक्षण करणार आहे, तुमचा आमचा सांभाळ करणार आहे. आणि म्हणून या 20व्या श्लोकापर्यंत आपण प्रवास करून आलेला आहे आणि अर्जुनाने सांगितलेलं आहे, अर्जुन बोललेला आहे की बाबा हे अच्युता, दोन्ही युद्धांमध्ये, दोन्ही सैन्यांमध्ये माझा हा रथ नेऊन ठेव. आणि मग उद्याच्या सत्रामध्ये भगवान परमात्मा तो रथ दोन्ही सैन्यांच्या मध्ये नेतोय आणि मग तो अर्जुन आपल्या बरोबर युद्ध करणारी कोण कोण मंडळी आहेत याचं सुंदर वर्णन करणार आहे. उद्याचं चिंतन उद्या करूया, आजचं चिंतन मात्र तुम्हाला सगळ्यांनी करावं अशी माझी नितांत इच्छा आहे. आणि अजून एकच मिनिट यासाठी अजून एक खर्च करतो. सज्जना हो, ज्यावेळेस सगळी श्रोते मंडळी आपल्या समोर असतात त्यावेळेस चिंतन करणं सोपं असतं. हे नवीन संशोधनाद्वारे फक्त आपल्या मोबाईल समोर ठेवायचं आणि बोलायचं, याच्यामध्ये थोडासा चिंतनामध्ये हा फरक पडत असतो. कारण वक्ता तो वक्ताची नोहे श्रोते विन. असू द्या, काही हरकत नाही. तुम्हा सर्वांना घर बसल्या तुम्हाला काही भगवत चिंतन घडावं, ज्यामध्ये तुमच्या सोयीनुसार तुम्हाला चिंतन ऐकायला मिळावं, सोयीनुसार भगवद्गीतेचं ज्ञानेश्वरीचं चिंतन तुमच्या कानावर पडावं, या उदात्त हेतूने आपण ही चिंतनमाला सुरुवात केलेली आहे. सर्वांनी चिंतन करा, काळजी घ्या. रामकृष्ण हरी.